मित्रांनो, गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांची मनोरंजन करणारी एक मराठी मालिका आज बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. मालिकेचा आज शेवटचा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूया कोणती आहे ती मालिका व काय आहे सविस्तर बातमी. तर Star Pravah या वाहिनीवरती गेल्या पाच वर्षापासून प्रेक्षकांची मनोरंजन करणारी aai kuthe kay karte ही मालिका आज बंद होणार आहे. आज म्हणजेच तीस नोव्हेंबरला aai kuthe kay karte या मालिकेचा शेवटचा एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. मालिकेमधल्या सर्वच कलाकारांनी भावनिक पोस्ट शेअर करत मालिका आपली निरोप घेत आहे याबद्दल सांगितलेलं आहे. परंतु aai kuthe kay karte ही मालिका बंद होत असल्याने चाहते जराही नाराज नाहीयेत. उलट ते मालिका अगोदरच बंद करायला हवी यांसारख्या प्रतिक्रिया देत आहेत. त्यामुळेच Star Pravahवरील aai kuthe kay karte ही मालिका आज प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तसेच दोन डिसेंबर पासून आई बाबा रिटायर्ड होत आहेत ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही aai kuthe kay karte या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.